बाबा की बनाव करतो। त्याने लोकांना पैशाचा पाऊस पडतो हा खोटा आमिष दिला मात्र मुलींचे लैंगिक छड केले नेमकं प्रकरण काय त्या बाबाचा क्लेम काय असायचं मुली कशा अडकले नाही याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये चौसष्ट पासष्ट त्यानंतर सेवंटी फोर सेवन्टी फाईव्ह बी एन एस आणि पाच आणि चार आणि सहा पॉक्सो या कायद्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये जी फिर्यादी आहे गायत्री उकरे ते नंतर याच्यामध्ये आरोपी झालेले आहेत त्याच्यामध्ये तिला अटक पण केलेलं आहे याच्यामध्ये जो बंधुबाब म्हणून काम करतो त्याच्यामध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा कन्व्हर्टेड व्यक्ती आहे आणि त्याच्यानंतर जे त्याचा मित्र आशू त्याची मैत्रीण गायत्री आणि ज्या मायनर मुलींचं या ठिकाणी लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे त्यांचे मित्र असे पाच आरोपी आपण या ठिकाणी अटक केलेले आहेत आणि हा प्रकार कशासाठी केला जात होता किंवा का क केला जात होता याच्यामध्ये काही मुलींचे व्हिडिओ फोटो काढलेत का याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत निश्चित यामध्ये आम्ही जे स्टार्टिंगला जे आम्हाला वाटलं होतं की यामध्ये फक्त तीनशे शहात्तरचा प्रकार आहे पण ह्याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या चौकशीत कुठेतरी पैशाचा पाऊस पाडण्याचं कुठला दा आमिष दाखवून पैशाचा आमिष दाखवून या प्रकारे याच्यामध्ये गुन्हा गुन्ह्याचं स्वरूप दिसतं त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत पैशाचा पाऊस पाडण्यासाठी विशेष पूजा करावी लागेल त्यांना नग्न अवस्थेमध्ये पूजेत बसावेशन अशा काही गोष्टी त्यांनी सांगितले होते म्हणून घडलं नाही याच्यामध्ये कुठेतरी प्राथमिक दृष्ट्या हे निष्पन्न झालेलं आहे की या ठिकाणी मुलींचं नग्न हे करून किंवा एका रूममध्ये त्यांना ठेवून दुसऱ्या रूममध्ये कुठं तर पूजा अर्चक केली जाईल आणि त्याच्या जा अनुषंगाने त्या ठिकाणी पैसे त्यांना दिले जातील अशा स्वरूपाचं प्राथमिकदृष्ट्या हे येतं त्याच्या अनुषंगाने आम्ही या जे तपासात निष्पन्न झालं की कुठं तर जादूटोण्याचा यामध्ये वापर केला जात होता त्याच्या जा अनुषंगाने आम्ही शिक्षण पण त्यामध्ये ॲड करत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आणखीने इतर कोणी सहभागी आहे का किंवा अशा मुलींचं ज्या तीन पीडित मुले आहेत यांना आणखीन इतर मुली आहेत का या संदर्भात सुद्धा आम्ही तपास करत आहोत सर या प्रकरणी जे तीन पीडित मुली आहेत सोबत एकाच दिवशी हा प्रकार घडला आहे का आणि दुसरा महत्त्वाचा की ज्या ठिकाणी हा बंधूबाब होत कधीच पूजा करत होता तोच घटनास्थळ लैंगिक वापरण्यात साठी नाही याच्यामध्ये जे फिर्यादी याच्यामध्ये गायत्री उकरके आहे ते तिच्या घरामध्ये हे प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण प्रकार झालेला नाही परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी मुलींना बोलवण्यात आलं त्यांचे फोटो काढण्यात आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो आरोपी आहे मुख्य आरोपी तर त्याने त्या ते ठिकाणी त्यांच्यासोबत दोन मुलींसोबत त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केलेले आहेत सर याच्यामध्ये पीडितांची संख्या सध्या तीन मुली तिन्ही अल्पवयीन आहेत का आणि पुढे आणखी पीडितांची संख्या वाढू शकते हां याच्यामध्ये तीन मुली अल्पवयीन आहेत की ज्या मुलींना त्यांचे मित्रच त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते जो असले ते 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 आरोपी त्याच्यामध्ये आहे आशुर असलेस कोचे मार्फतीने त्या मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्याची जी मैत्रीण आहे गायत्री उकरे मार्फतीने त्या ठिकाणी ते मुलं त्या मुलींना त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते यामध्ये आणखीन आम्ही जे काय मोबाईलमध्ये आम्हाला फुटेज मिळालं आहे फोटो मिळाला आहे त्याच्या अनुषंगाने इतरही मुली त्यामध्ये असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत नाही जुनं याचं नाही आहे क्राईम रेकॉर्ड हा कुठं तरी ॲक्युप्रेशर थेरपीचा कुठं कोर्स केल्याचा प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होतो पण हा जो प्रकार आहे, प्रकार आहे। या प्रकारामध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणखीन या ठिकाणी पुढील काही गोष्टी याच्यामध्ये निष्पन्न निश्चितच होतील त्याप्रकारे आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत आणि जर असं कुणी कुणाच्या आपल्या मार्फतीने विनंती करतो की असे जर प्रकार कुणाच्या झाला असतील तर आम्हाला त्यासंबंधी कॉन्टॅक्ट करावा नाही याच्यामध्ये निश्चितच पैशाचं आमिष दोन्ही बाजूने दिलं होतं ज्या मुलं त्यांना घेऊन आले होते त्यांनाही दिलं होतं ज्यामध्ये त्यांना आरोपी आपण अटक केलेले मुलींनाही दिलं होतं आणि जे गायत्री आणि आशु कर म्हणून जो आरोपी आहे मित्र दोघं बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहेत तर त्यांना सुद्धा यासंबंधी अटक केलेली आहे तर ज्यामध्ये जे महिला आहे सर तर महिला जे पहिल्यांदा जे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी जी कंप्लेंट दाखल करण्यात आली होती तर तिचा काय रोल आहे त्यामध्ये नाही तिचा कारण ती ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी हा त्या मुलींच्या संबंधीने तिला नग्न केलं करण्यात आलं किंवा त्या ठिकाणी तो घटना घडली गेली हे गायत्रीचंच घर होतं प्राथमिक कुठंतरी पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला पण निश्चित याच्यामध्ये आम्ही खोलामध्ये गेलो आणि हा प्रकार उघडकीस आलेला आहे